बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
मुंबई गोवा महामार्गावर पिंगुळी मोडकावड येथे कारचा अपघात झालाय. या अपघातात कारचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. महामार्गावरील खड्ड्यांमुळे हा अपघात झाल्याचे बोलले जात आहे. मुंबई गोवा महामार्गावर पिंगुळी मोडकावड येथे आज सकाळी पावणे नऊ वाजण्याच्या सुमारास वॅगनार कारचा अपघात झालाय. महामार्गावर असणाऱ्या खड्ड्यांमुळे हा अपघात झाला असून या खड्ड्यात कारचे चाक गेल्याने कार पलटी झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शी यांनी दिली. या अपघातात कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.